यशोमती ताई.
खेद व्यक्त करते अध्यक्ष महोदय. मी 10 मिनिटापासून हात वर करते, आज सगळेजण बघतायत, पण ही पद्धत नाहीये. फक्त मला इग्नोर करते, बाकी सगळ्यांना चान्स देत आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावर अध्यक्ष महोदय, अतिशय सगळ्यांची मागणी आहे.
ताई, आपल्याला आपण सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत, एवढ्या सदस्यांची मागणी आहे.
तिथे साहेब बोलले की प्रत्येकाला आता बोलू द्या ना, आता बोलू द्या.
सगळ्या सदस्यांना संधी देणं हे क्रम प्राप्त आहे. ताई, मी आपल्याला सांगितलं, मागण्यावरती आपलं पहिलं नाव येणार आहे.
इतकं हे बघा, आता माझा वेळ नका घालवू तुम्ही.
ठीक आहे, आपण कन्क्लूड करा. घ्या घ्या, आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे आपला, घ्या.
ही पद्धत म्हणजे मला पण 15 वर्ष झाली या सभागृहात, तुम्ही आता ज्या 10 मिनिटात ट्रीटमेंट दिली ती कोणी दिली नाही.
आपण ज्येष्ठ आहात ताई, आपल्याला विनंती आहे. घ्या ताई, ताई घ्या.
This is not done.
घ्या ताई, घ्या.
अध्यक्ष महोदय,
ताई.
असं नाही होत अध्यक्ष महोदय. हो,
की आपण कमीत कमी औचित्य किंवा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाच्या सदस्यांना आपापल्या मतदारसंघाचे, जिल्ह्याचे विषय मांडू द्या. अध्यक्ष महोदय, मलाही नाही म्हणतायत, मी काही रिएक्ट नाही झालो, मलाही नाही म्हणतायत. त्यामुळे आता त्यांना संधी दिली आहे, ते बोलायला उभे राहिले, ते बोलायला उभे राहिलेत, माझी विनंती आहे.
यशोमती ताई, आपण बोला. यशोमती ताई, आपण बोला.
ते
आपण घ्या.